Shri Swami Samarth केंद्र, मधुमालती नगर, मलकापूर येथे श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मनीषा राजपूत यांनी श्री दत्तांची महती कथन केली, तर पंडित अरुण नवले यांनी श्री दत्त जन्माचा चौथा अध्याय वाचून दुपारी हजारो भक्तांच्या उपस्थितीत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रघोषात दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणितची स्थापना मलकापूर नगरीत चौदा नोव्हेंबर दोन हजार तेराला गुरुपुत्र तथा युवा संत चंद्रकांत दादा यांच्या करकमलाद्वारे करण्यात आली. तेव्हापासून सुरू झालेले हे कार्य आज संपूर्ण मलकापूर पंचक्रोशीत तथा तालुक्यातील ग्रामीण भागात झपाट्याने वाढत आहे. त्यामुळेच यावर्षीचा दत्त जयंतीचा अखंड नामजप यज्ञ याग सप्ताह वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू होऊन सव्वीस डिसेंबरला दत्त जन्मोत्सवाने या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताहात एकशे त्रेपन्न महिला व पुरुष श्री गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते. MCN news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
Shri Swami Samarth. I am Sai Shailesh Khandre and today I am in Shri Swami Samarth Kendra, Malkapur. And after coming here, I love this temple. I am trusting Shri Swami Samarth from last two, two to three years, and there are a lot of experience which I have taken. Uh,
मला इथं आल्यानंतर अशी अनुभूती झाली की साक्षात दत्त महाराज किंवा स्वामी महाराज प्रगट झाले.
इथून आम्हाला खूप मस्त वाटतं. मन बहुत अच्छा लगता है यहाँ पे आके, मन को इतना बहुत प्रसन्न प्रसन्न लगता.
गेल्या अ, सात दिवसापासून मी इथे गुरुचरित्र पारायणला बसलेली आहे आणि माझ्या मनातली मनापासून जी इच्छा होती ह्या केंद्रात पूर्ण झालेली आहे.
आणि माझा हे अनुभव आहे की कोरोनाच्या वेळी माझा मुलगा बी इंजिनियर कॉलेजमध्ये ए, जळगावला ॲडमिशन भेटलं होतं, पण कोरोनाच्या वेळी एक वर्ष घरी राहिला. त्यानंतर दोन वर्ष तो गेलाच नाही, घरीच राहिला. काय महाराजची कृपानं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये भेटलं. तर आता अन हे अनुभव आहे की अजून की माझ्या मुलगाचा अ, नाशिकमध्ये नाशिकमध्ये परत I T I कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटला परत.
मी माझा अनुभव सांगते की पहिल्याच दिवशी अनु आपला गुरुचरित्र पारायण चालू असताना मला पावलांचा, महाराजांचा पावलांचा आवाज आला. तर मी सदाताईंना विचारलं की कोणी आलं का आपल्या केंद्रीच्यामध्ये? ताई म्हणत नाही, मला काही आवाज आलेला नाही आहे. मग माझी तरी भावना अशी आहे की ते जेव्हा महाराज येऊन गेले, कारण महाराज जशी पटापट पाऊल टाकतात तसा आवाज मला आला.
Experience is that I have been coming to this place for a long time, and uh, during my uh, hit, uh, bad days, especially when I was uh, taken ill, I was suffering from a stroke, and uh, when I was uh, bedridden, at the same time I was chanting the name of Swami, and uh, a different form of uh, Power has entered in my mind, and so that has given me, that brought me here and attracted me here. Thank you, thank you.
मी राजश्री दिलीप आकोटकर इथं केंद्रात आली तर मला बरेच दिवस म्हणजे माझे वडील नाही का लहानपणी वारले, मी पारायण करायला बसली. मग एक दिवस असंच मला शाळेचं आणि घरचं टेन्शन आलं थोडंसं, तर मग मला मनात असं वाटत होतं की माझे वडील पाहिजे होते आज, आज माझे वडील असते तर मला खूप चांगलं आलं असतं. तर मग मी अशी रडत रडत घरून आली इथे आणि पारायण वाचायला बसली. तर वाचता वाचता मग मला माझ्या मनात तेच येत होतं की माझे वडील असते आज खूप चांगलं आलं असतं, खूप चांगलं आलं असतं. तर वाच वाचन करता करता एकदम मला एकदम भरून आलं मन. तर मग मला रडायला येत नव्हतं आणि काहीच नाही. तर मग शब्दही फुटत नव्हते की बा आपण वाचन काय करायचं. तर एकदम मग महाराजांनी मला साक्षात्कार दिला की त्यांच्या फोटोमध्ये माझ्या वडिलांचा फोटो दिसला मला.
स्वामी समर्थ सौ स्वाति सचिन राजपूत. मेरा अनुभव ये है कि मेरा छोटा बेटा था, वो उसकी तबीयत बहुत ज़्यादा सीरियस हो गई थी और उसको हमने दवाखाने में एडमिट किया, हॉस्पिटल में, जलगांव में, ऑर्किड में। और वहाँ पर डॉक्टरों ने बोला कि इसके गले में अ, कोई फुटाना अटक गया है और ये सीरियस केस है बहुत। और हमने स्वामी का जप वहाँ पर शुरू कर दिया और स्वामी की महिमा इतनी हुई कि हमने वहाँ हॉस्पिटल में बैठे बैठे जप कंटिन्यू शुरू किया पच्चीस तीस हजार। और बाद में फिर से उसको एक्सरे लेके लेके गए तो डॉक्टर ने बोला कि इसको कफ का गोला था और वो पिघल कर आपका लड़का डेंजर जोन से बाहर।
श्री गणपती ओंकारा, पीतवर्ण मात्रा ब्रह्म अनन्य शरणागत याचा तव पती फारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलांग वत्सलांचन, शंख पद्म करी जान, वैजयंती पीतवसान, नित्य घडो तव चिंतन, दास चरणी लीन, प्रभू तुझी निदान जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
घेऊन यायचे आहे.
त्यानंतर पोळ्या घेऊन यायच्या आहेत. मग आता हे आणायचं कसं? जेवढ्या आपल्या घरी सदर दुप्पट म्हणजे घरी जर त्या तो सर्व प्रसादात प्रसाद टाकला जाईल, म्हणून पोळी, त्याच्यानंतर पांढरा भात.
सजीवच नाही तर निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा या चराचरात, या माती मातीत दत्त स्वरूप साकारलेलं आहे. आता शरीराच्या रूपाने आपल्यासाठी दत्तप्रभू साकार झाले आणि आपल्याला जे दिसतं त्यांचं ते जे इथं दत्त स्वरूप, इथं त्यांचं जे एक प्रतिमा स्वरूप जे प्रतीक लावलेलं आहे त्याला आपण पाहूया. दत्तांना किती शिर आहे? आपल्याला किती आहे? एकच आहे. दत्तांना किती आहे? तीन शिर आहेत. तर पहिलं शिर म्हणजे त्यांचं शरीर, दुसरं म्हणजे मन आणि तिसरं म्हणजे चैतन्य.
देव पातले तुमचे भक्तीचे पुत्र मागा तुम्ही आता गे बाळका आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकुणी वर दिला मूर्तीत तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयाशी. त्रिमूर्ती त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोशी बाळकापरी नामे ठेविली प्रीती घरी. त्रिवर्गाचे परिसा ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वराचे दुर्वास नाम ठेविले तिचे पुत्र अनुसुयेचे. दुर्वासा आणि चंद्रलेखा उभे रावणी माता विमुखा निरूप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठाने जाऊ तीर्थे आचरणे म्हणून रूप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरूप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वास आवते नित्य दर्शन तुम्हा चरणी.